महाराष्ट्र शासनाने दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान शेतकरी कर्जमाफी योजना यांनी अ, काढलेली होती. त्याच्यामध्ये अ, दीड लाखापर्यंत कर्जमाफीचा विषय होता. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये छत्र अ, मा- महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने अ, शेतकरी कर्जमाफी योजना राबवली होती. परंतु या दोनही कर्जमाफीच्या अ, अनुषंगानं ज्या शेतकऱ्यांना खरोखर जे कर्जमाफी व्हायला पाहिजे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली नाही आहे. शासनानं म्हटलं होतं जे नियमित कर्ज ब भरणारे जे शेतकरी आहे त्यांना आम्ही पन्नास ला हजार रुपये प्रोत्साहन राशी देणार आहोत. ती प्रोत्साहन राशीसुद्धा जवळपास या वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील अ, चार साडेचार हजार लोकांना मिळालेलं नाही आहे. आणि एकूणच जे आहे फक्त शासन घोषणा करत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीसमध्ये घोषणा केली होती सरकारने की आम्ही दोन हजार सतराची शेतकरी अ, छत्रपती शिवाजी महाराज अ, शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत जे कर्जमाफी आहे त्याचं जे पोर्टल जे बंद झालं होतं ते पोर्टल सुरू करू आणि कर्जमाफी देऊ. परंतु निव्वळ घोषणा सुरू आहे. आज कालसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म- राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं सभागृहामध्ये की आम्ही अ, आता कर्जमाफी देणार आहोत. अरे पण तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी देऊ असं म्हटलं होतं. त्याच्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये तुम्ही तरतूद केली नाही. पुन्हा परत आता तुम्ही म तोंडाला पानं पुसण्यासाठी म्हणून आता निवडणुका समोर आल्या आणि तुम्ही घोषणा करतायत, पण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली नाही आहे. दोन हजार सतरापासूनची जे कर्जमाफी झाली झाली होती, आता जे ते पात्र होते, महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेसहा लाख शेतकरी आहे, ते पात्र असताना सुद्धा त्याची कर्जमाफी झाली नाही आहे. आणि त्यावेळेचं जे कर्ज आहे आता ते दोन हजार चोवीसमध्ये डबल झालेलं आहे. म्हणजे समजा दोन लाख कर्ज असेल तर आता चार लाख कर्ज झालेलं आहे. आता मग ते व्याज कुणी फेडायचं हा एक गंभीर प्रश्न आहे. म्हणून सरकारने ह्या चालू पावसाळी अधिवेशनामध्ये त्वरित शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि त्यांना दोन हजार सतरापासूनचं जे अ, कर्ज आहे त्याच्यावरचं जे व्याज आहे ते पूर्णपणे माफ करावं. पन्नास हजार रुपये प्रोत्साहन राशी जे जाहीर केलेली केलेली होती ती स सुद्धा प्रोत्साहन राशी व्याजासहित शेतकऱ्यांना द्यावी. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा आज अ, तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनातून आम्ही दिलेला आहे. आणि हे ह्या संपूर्ण शेतकऱ्यांवर जे आहे अस्मानी सुलतानी संकट या मागच्या वर्षी आलेलं होतं. पीक म, झालेलं नाही आहे. अनेक जे आहे अ, त्यांच्यावर संकट आल्यानंतर अ, पीक झालं नाही तरीही अ, शासनाने जे आहे कापसाला भाव नाही दिला, सोयाबीनला भाव नाही दिला आहे, भाव पूर्णतः पडले आणि हवालदिल झालेला शेतकरी जे आहे आता आत्महत्या करण्यास जे आहे प्रवृत्त झालेला आहे. आणि सरकार जर अशा प्रकारचं पुन्हा आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत असेल तर अशा सरकारच्या विरोधामध्ये आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.